नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ आहे जिल्हा न्यायालय भरतीच्या संदर्भात. सद्यस्थिती जिल्हा न्यायालय भरतीची काय आहे ही तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये. परीक्षा झालेली आहे, फर्स्ट आन्सर की लागलेली आहे आणि आता सर्वजण रिझल्टची वाट पाहत होते. अशातच न्यायालयात कोर्ट केस असल्या कारणाने यावर स्टे आलेला आहे. तर पहा, स्टेच्या संदर्भात इतर जे आहे ते मेसेज ग्रुपमध्ये येतात किंवा काही उमेदवार पर्सनल मेसेज करतात की सर मला हा मेसेज आलेला आहे, या ग्रुपमधून प्राप्त झाला, त्या ग्रुपमधून प्राप्त झाला, हा खरा आहे की खोटा आहे, किंवा हा मेसेज तुम्ही ग्रुपला टाका. तर पहा मित्रांनो, जोपर्यंत कोणत्याही मेसेजची पडताळणी केल्या जात नाही किंवा ते व्हेरीफाय केलं जात नाही तोपर्यंत आपण ग्रुपला जी आहे ती माहिती उपलब्ध करून देत नसतो, किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन जोपर्यंत आपल्याकडून माहिती व्हेरीफाय केली जात नाही तोपर्यंत मी तुम्हाला त्याबद्दल काही माहिती देत नाही. तर आज आपण ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन काय सद्यस्थिती आहे तुमच्या स्टेबाबतची त्याबद्दल जाणून घेऊया, कारण की कालच काही हालचाली झालेल्या आहेत. तर छोटे छोटे जे अपडेट असतात त्या तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पाहता येतात, पण काही उमेदवारांना कशा पद्धतीने अपडेट चेक करावी याची कल्पना नसल्या कारणाने ते इकडल्या तिकडल्या मेसेजच्या भरकाव्यात जे आहे ते येऊन जातात. तर पहा, याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही टेलिग्राम ग्रुप असो, व्हॉट्सअप ग्रुप असो किंवा यूट्यूब चॅनल असो, कुठेही जाण्याची आवश्यकता नाहीये. आज आपण न्यायालयाच्या म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपल्या केसबाबतची स्थिती कशा पद्धतीने तपासावी याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, आपण आलेलो आहोत गुगल क्रोममध्ये आणि हे सर्व मी ओपन केलं आहे मोबाईलमध्ये. तुम्ही सुद्धा ओपन करू शकता. उभी स्क्रीन असो, आडवी स्क्रीन असो, कोणताही मोड असो, त्यात काही हरकत नाही. लँडस्केप असो, पोर्ट्रेट असो. तर पहा, या पद्धतीने तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. तुमच्याकडे क्रोम ब्राउझर असेल, मोबाईलचं ब्राउझर असेल, कोणतंही ब्राउझर असेल, त्यामध्ये आपल्याला अगोदर गुगल ओपन करायचं आहे आणि गुगलमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे सुप्रीम कोर्ट. या ठिकाणी मी अगोदर टाईप केलं होतं म्हणून मला सजेस्ट झालेलं आहे. तर पहा, सुप्रीम कोर्ट हे टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर सुप्रीम कोर्टाची वेबसाईट येणार आहे. ही वेबसाईट तुम्हाला प्रथमरित्या या ठिकाणी दिसू शकते. नंतर पहा, इथे की आपण वेबसाईटवरच जाऊया, एक एक स्टेप या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर पहा, ते केल्यानंतर म्हणजे ही सुप्रीम कोर्टाची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे केस स्टेटसचं ऑप्शन दिसणार आहे. हे पहा, हे जे आहे केस स्टेटस, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पहा मित्रांनो, केस स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर विविध ऑप्शन्स येणार आहेत. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही पद्धतीने तुमच्या केसचं स्टेटस जाणून घेऊ शकता. तुमच्याकडे डायरी नंबर असो, त्यानंतर केसचा नंबर असो, नंतर ए ओ आर कोड असो, पार्टीचं नाव असो किंवा कोर्ट असो, यापैकी कोणत्याही पर्यायाचा वापर करून तुम्ही तुमच्या केसचं स्टेटस चेक करू शकता. तर पहा, सध्या आपण येणार आहोत डायरी नंबरवर, कारण की आपल्याकडे डायरी नंबर आहे. तर पहा, आपला डायरी नंबर काय आहे केसचा, बावीस अकरा पाच. तर हा नंबर लक्षात ठेवा, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या, नाहीतर मग हा लिहून ठेवला, नोट करून ठेवला तरी चालणार आहे. बावीस अकरा पाच हा नंबर महत्त्वाचा आहे आपल्या केसची स सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी. नंतर पहा, डायरी इयर जे आहे ते दोन हजार चोवीसच आहे.
या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करायचा आहे, पण ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने, म्हणजे पहा इथं सात प्लस पाच तर किती होतात बारा. या ठिकाणी तुम्हाला मायनस ऑप्शन असू शकते, पाच मायनस दोन, तीन मायनस एक अशा पद्धतीचे ऑप्शन या ठिकाणी राहतात व्हेरीफाय करण्यासाठी की तुम्ही वुमॅन आहात किंवा नाही. तर पहा या ठिकाणी आपल्याला सात आणि पाच होतात बारा, तर हा कॅप्चा फिल करायचा आहे अशा पद्धतीचा. इथे पहा सर्चवर आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी संपूर्ण डिटेल आलेली आहे. पहा सिरियल नंबर, डायरी नंबर, त्यानंतर case number, petitioner name, respondent name, त्यानंतर स्टेटस, पेंडिंग आणि ॲक्शनवर व्ह्यूचं ऑप्शन जे आहे पहा इथे व्ह्यूचं ऑप्शन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. नंतर पहा या ठिकाणी आर्ग्युमेंटची जी ट्रान्स्क्रिप्ट आहे ती सुद्धा मिळणार आहे, इथे इंडेक्सिंग मिळणार आहे. अर्लियर कोर्ट्स डिटेल म्हणजे सध्या स्थिती काय आहे, तर पहा या ठिकाणी जे अगोदरचे ऑर्डर होते ते चौदा तीन दोन हजार चोवीसचेच आपल्याला दिसतात. त्यानंतर पहा या ठिकाणी टॅग मॅटरवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथं तुम्हाला दिसणार आहे केस नंबर पहा बावीस आठशे सतरा, त्यानंतर पिटिशनर वर्सेस रिस्पॉन्डंट या ठिकाणी माहिती दिलेली आहे, लिस्ट दिलेला आहे, वाय स्टेटस दिलेला आहे, पेंडिंग स्टेटसची इन्फो दिलेली आहे आणि एंट्रीची डेट पहा किती आहे दोन सात दोन हजार चोवीस. म्हणजे आता तुमचं म्हणणं असेल की कोर्टात केस थांबलेली आहे, तर पहा त्याबाबतच्या ज्या हालचाली आहेत त्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता यांचं म्हणणं काय नेमकं, याची डिटेल काय ते तर आपल्याला ॲडव्होकेटच सांगू शकतील, पण सध्या आपल्याला इथे काय दिसते की एंट्रीची डेट त्यांनी किती दिलेली आहे दोन जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे कालच्याच तारखेतली ही अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, आपल्यासाठी अपडेट कोणती असणार आहे, आपल्यासाठी सुप्रीम कोर्ट जोपर्यंत ऑर्डर देत नाही किंवा आपला स्टे हटवत नाही, आपल्यासाठी जे अपडेट कुठे असतात ह्या आता हालचाली त्यांच्या सुरूच आहे. कोणी जर म्हणत असेल की फक्त स्टे लागलेला आहे तर या हालचाली त्यांच्या दिसतात, तुम्ही पाहू शकता किंवा चेक करू शकता. नंतर पहा आपल्यासाठी महत्त्वाचं काय असतं, आपल्यासाठी आहे फक्त जजमेंट किंवा ऑर्डर. सगळ्यात लास्ट सध्याची स्थिती काय आहे किंवा त्याबाबतची अपडेट काय आली, पिटिशनरनं काय दाखल केलं आणि काही जण मधात न्यूज आली की ही जी केस आहे ही लोक अदालतमध्ये जाणार आहे, नंतर दोन तीन दिवसांनी आणखी अपडेट आली की लोक अदालतमध्ये जाणार नाही आहे, महाराष्ट्र जे स्टेट ऑफ महाराष्ट्र आहे त्यांनी त्यात तिथे जाण्यास नकार दिलेला आहे किंवा हायकोर्टाने नकार दिलेला आहे. तर पहा मित्रांनो, त्याच्याशी आपल्याला काहीच घेणं देणं नाही. तुम्ही इतर ज्या परीक्षा असतील त्याकडे फोकस करा. या भरती संदर्भात जेव्हा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट किंवा ऑर्डर येणार आहे तेच आपलं कामाचं राहणार आहे. ज्या छोटे छोटे अपडेट आहे ते आपल्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत. आपल्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे फक्त जजमेंट किंवा ऑर्डर. एक तर ऑर्डर जर आली स्टे हटवण्याची ती सुद्धा महत्त्वाची आहे, किंवा केसचं जजमेंट जेव्हा येणार ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता ते नेमकं कधी येणार आहे हे कोणीही सांगू शकत नाही आणि याच्यानंतर तुम्हाला जर अपडेट पाहायची असती तर कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ते मी दाखवून दिलेलं आहे. तर पहा इथे असणार आहे जजमेंट किंवा ऑर्डर, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सतरा तारखेचा आणि सोळा तारखेची जी नोटीस होती तीच कायम आहे, त्यामध्ये कुठलाही चेंजेस करण्यात आलेला नाही किंवा कोर्टाची नवीन कुठलीही अपडेट आलेली नाही. वरच्या ज्या काही असतात नोटीस, या ठिकाणी पहा नोटीसमध्ये सध्या आपल्याला नो रेकॉर्ड्स दिसते. वरती तुम्ही पाहू शकता कोर्ट फी असो आणि समोरच्या पिटिशनरने काय दाखल केलेलं आहे, कुठे कुठे नोटिसा काढलेल्या आहेत, केस डिटेल्स काय आहे, हे पहा इथे तुम्ही सर्व डिटेल्स पाहू शकता. फक्त महत्त्वाचं तुमच्याकडे काय आहे, डायरी नंबर. हा जो डायरी नंबर आहे तो तुम्हाला टाकायचा आहे, नोट करून घ्या. बावीस अकरा पाच, डायरीचं इयर दोन हजार चोवीस आणि जो कॅप्चा जसा फिल करायला लावणार आहे, जसा क्वेश्चन राहणार आहे कॅप्चामध्ये तो तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे आणि सर्च करायचा आहे. यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल इथे मिळतात. डायरी नंबर असो, केस डिटेल्स असो, सध्याची स्टेटस काय आहे ते असो, नंतर पहा अर्लियर कोर्ट डिटेल्स असो, आर्ग्युमेंटची स्क्रिप्ट असो, त्यानंतर पहा लिस्टिंग डेट असो. तर ह्या सर्व महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. तुम्ही जे मला मेसेज केलेले आहेत पर्सनल, त्यांच्याकडे हा व्हिडिओ आता मी शेअर करणार आहे, त्यांच्यापर्यंत माहिती चालली जाईल की आपण छोटे मोठे जे मेसेज आहेत टेलिग्राम ग्रुपला जे फॉरवर्डेड असतात ते ग्रुपवर टाकता येत नाही, कारण की त्याची पडताळणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी ते ग्रुपला टाकू शकत नाही. त्याबद्दल क्षमस्व. तुम्ही जे मेसेज करता की हा ग्रुपला टाका, जर काही मोहीम वगैरे असली त्याला आपला सपोर्ट आहेच, मोहीम आपण राबवतोच आणि त्याला सपोर्टही करत असतो. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर तुमची ही केस असो किंवा इतर कोणतीही केस असो न्यायालयाच्या संदर्भात या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तुमच्याकडे जर डायरी नंबर जरी नसला तरी तुम्ही केसचा नंबर असो, ए आर ओ कोड असो किंवा पार्टीचं नेम असो, म्हणजे जे पिटिशनर असतात त्यांचं देखील नाव तुम्ही इथे टाईप केलं तरीसुद्धा कोर्टाची केसची डिटेल तुम्हाला मिळू शकते. तर पहा याबद्दल आता तुमच्या मनात काहीच डाऊट नसतील. आणखी जर काही तुमच्या शंका असतील किंवा डाऊट असतील ते तुम्ही बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. याबाबत जर काही अधिकृत अपडेट आली तर ती मी तुम्हाला देईलच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया.